नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी तेवीसशे एक्क्याऐंशी, सरसंद्र तेवीसशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक चार क्विंटल, कमीत कमी चोवीसशे, सरंद्र सत्तावीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जाते पांढरी. शेतमाल हरभरा जाते लाल या ठिकाणी आवक तीनशे आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एक्कावन्न, सरसंद्र चार हजार सातशे अडतीस, जास्तीत जास्त दर पाच हजार एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा या ठिकाणी आवक एकशे अठरा क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास, सरसंद्र पाच हजार एकशे तेरा, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी या ठिकाणी आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे शहात्तर, सरसंद्र चार हजार सहाशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार शहात्तर, सरसंद्र सहा हजार तीनशे एक, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक एक क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे, सरसंद्र सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक चारशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चौतीसशे, सरसंद्र पाच हजार चौऱ्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे अडतीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक तीन क्विंटल, जात नंबर एक या ठिकाणी आवक सहा हजार. तर मित्रांनो या ठिकाणी आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार, सर्वतंत्र सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद या ठिकाणी आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार, सर्वतंत्र आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक नऊ हजार दोनशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे त्रेचाळीस, सरसंद्र चार हजार तीनशे पाच. तर मित्रांनो या ठिकाणी सरसंद्र चार हजार तीनशे पाच, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.